पुणे महानगरपालिकेचे विद्यमान नगरसेवक दिलीप वेडे पाटील यांनी पुणे PMPL कडे 8 बसस्टॉपची मागणी केली होती. सर्वच बसस्टॉप बसवायला मंजुरी मिळाली आहे. 4 बसस्टॉप बसवण्यात आलेत आणि बाकीचे लवकरच बसवण्यात येणार आहेत. या बसस्टॉपमुळे नागरिकांची आणि विद्यार्थ्यांची चांगलीच सोय झाली आहे. बावधन कोथरूड प्रभाग क्रमांक 10 येथील प्रवाशांची गर्दी पाहता पुणे महापालिकेचे विद्यमान नगरसेवक यांनी PMPL कडे 8 बसस्टॉपची मागणी केली होती. त्यापैकी 8ही बसस्टॉप मंजूर करण्यात आलेत आणि 4 लगेच बसवण्यात आलेत आणि पुढील काळामध्ये 4 बसवण्यात येणार आहेत. यामध्ये hotel D palace, Paranjpe society आणि दगडे वस्तीवरती 2 बसस्टॉप बसवण्यात आलेत. हे स्टॉप बसवल्यामुळे येथील नागरिक, शाळेतील विद्यार्थी यांची चांगलीच सोय झाली आहे. तसेच बावधन ते स्वारगेट मार्केट यार्ड येथे जाण्यासाठी थेट बस नसल्यामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. त्यामुळे या बसेसचीही मागणी यावेळी करण्यात आली आहे.
क्रमांक 10 बावधन कोथरूड डेपो या परिसरामध्ये, बावधन परिसरामध्ये गेली अनेक वर्ष नागरिकांची बसस्टॉपसाठी मागणी होती. आम्ही त्याचा पाठपुरावा करून PMPLकडे मागणी केली आणि त्यापैकी 4 बसस्टॉप त्यांनी त्याच ठिकाणी बसवले आणि पुढचेही 4 बसस्टॉप ते पुढच्या काळामध्ये बसवणार आहे. त्याबद्दल मी प्रथमतः PMPLचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. कारण का या ठिकाणी पुण्यामध्ये जाण्यासाठी मुलांना, शाळेतील मुलांना, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांना, महिला भगिनींना किंवा सर्व्हिस करणाऱ्या लोकांना बसस्टॉपवरती ते थांबण्यासाठी कुठल्याही पद्धतीचं ऊन, पाऊस, वारा याच्यापासून संरक्षण होण्यासाठी कुठलंही शेड नव्हतं. परंतु आम्ही अनेक वर्ष त्याच ठिकाणी मागणी करत होतो, परंतु त्या मागणीचा विचार करून PMPLने या ठिकाणी 4 बसस्टॉप बसवलेले आहेत आणि पुढचे ज्या मागण्या आहेत त्यासुद्धा ते मान्य करणार आहेत. त्याच पद्धतीनं या परिसरामध्ये बसची व्यवस्था जे आम्ही मागणी केलेली आहे, स्वारगेट किंवा मार्केट यार्ड बावधनवरनं डायरेक्ट बस या भागामध्ये नाही आहे, परंतु आम्हाला पत्रव्यवहार रूपी त्यांनी सांगितलं आहे की ह्यासुद्धा तुमच्या मागण्या पुढ्या बस उपलब्ध झाल्यानंतर, नवीन बस उपलब्ध झाल्यानंतर आपण त्याही पुरवू. त्याबद्दल मी त्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या पुढच्या काळामध्ये सुद्धा ज्या काही PMPLच्या सुखसुविधा असतील त्याही आम्ही शाळेतील मुलांच्या असतील त्याही पुरवू असे आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं. त्याबद्दल मी पुनश्च एकदा PMPLचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
गणेश अभिमानी, सी 24 तास.